आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नातून खोजनवाडी तलावात पहिल्यांदा म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे पाणी दाखल. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नातून खोजनवाडी तलावात पहिल्यांदा म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे पाणी आले. या पाण्याचे पाणीपूजन आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभहस्ते करण्यात आले. बऱ्याच दिवसांपासून खोजनवाडी येथील शेतकरी म्हैसाळ योजनेच्या पाण्याची मागणी करीत होते. आज पहिल्यांदा पाणी आल्याने शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले असून यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह माननीय महादेव पाटील, जत तालुका काँग्रेस अध्यक्ष बाबासाहेब कोडक, मल्लेश अण्णा कत्ती, रामगोंडा संती, लक्ष्मण बिद्री, तुकाराम शिवनूर, शंकरेप्पा काराजनगी, श्रीशैल येळमळी, राष्ट्रवादीचे सागर शिनगारे, अमरसिंह इंगोले, सरकार मारुती पवार, आप्पासाहेब तेरदाळ, महानिंग हुचगोंड, रावसाहेब मंगसुळी, शिवकुमार तंगडी यांच्यासह मान्यवर नेते, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित. अशी माहिती एस टी एन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.